बघा, 50 किलोमीटर प्रतितास वेगाने जाणारी एक ट्रेन एक ठराविक अंतर 2 तास 30 मिनिटात पूर्ण करते. जर वेळ 5/6 तासाने कमी केला तर तिला तेवढंच अंतर, हा शब्द इथं पाहिजे, तर तिला तेवढंच अंतर कापण्यासाठी तिचा वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढवावा लागेल? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता या गाडीचा मूळ वेग दर्शवला प्रश्नामध्ये, गाडीचा मूळ वेग दर्शवला 50 किलोमीटर प्रति तास. मग या 50 किलोमीटर हा गाडीचा मूळ वेग आहे आणि इथं वेळ सुद्धा दर्शवला 2 तास 30 मिनिटं. वेळ दर्शवला 2 तास 30 मिनिट. याचं दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतरण 2.5 तास, 2.5 तास. या दर्शवलेल्या दोन बाबीवरून आम्ही तिनं कापलेलं एकूण अंतर याचा शोध घेऊ शकतो. वेग गुणिला वेळ म्हणजे काय असते? अंतर असते. हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. 25 5 125, हे शून्य आता देऊन टाका. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व नसते, म्हणजे हे ते अंतर. आता हेच अंतर वेळ 5/6 तासानं कमी केला असता तेवढंच अंतर कापण्यासाठी त्या गाडीचा वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढवावा लागेल, हा मुख्य प्रश्न आहे सर. आता गोष्टी लक्षात घ्या. वेळ कसा कमी करायचा? 5/6 तासाने. आता या 2.5 तासाची 2 तास 30 मिनिटं म्हणजे 2.5 तास दशांश अपूर्णांकात असे मांडतात. पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये 2.1/2 असे सुद्धा मांडतात. मग अशा पद्धतीनं मांडणी करा. 2.1/2 म्हणजे हे सुद्धा काय आहेत? 2.5च तास आहे. मग आता याचं अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा मांडा. ह्या गणितीय काही क्लुप्त्या बारकावे पक्के पाठ करा. म्हणजे बेदोनी 4 आणि 5/2 तास.
हे काय आहे? हा मूळ वेळ आहे. आता हा वेळ 5/6 तासानं कमी करायचा. आता कमी करायचा म्हणजे काय करायचं हो, तर 5/2 मधून 5/6 वजा करा. दोन अपूर्णांकाची वजाबाकी छेद विभिन्न असताना करायची कशी? एक तर तिरप्या गुणाकाराने या छेदाने या अंशाला गुणा, या छेदाने या अंशाला गुणा. मात्र सुरुवात करत असताना या छेदाने या अंशाला गुणायचं असते हे लक्षात ठेवा. किंवा इथं छेद 2 सोबत 3 गुणीला घेतली तरी सुद्धा सारखा होतो. मात्र 2 सोबत जर तुम्ही 3 गुणीला घेता तर 5 सोबत सुद्धा 3 गुणीला घ्यावे लागतात. का बाबा? तर छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशालाही गुणा, हा गणितीय गुणधर्म. मग आता 5 3 15, बे 3 6, वजा 5/6. आता छेद समान झाला सर, म्हणजे अंशामध्ये 15 वजा 5 अशी खुशाल मांडणी करा. छेदस्थानी फक्त 6 एकच वेळ का घ्यायची बाबा, हा प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलाच. याचा अर्थ असा होतो, हे 6 आम्ही कॉमन घेतले, याचा अर्थ असा 15चाही छेद 6, 5चाही छेद 6 असा होतो. मग आता 15 वजा 5 किती बाबा? 10, छेदस्थानी 6. याचं संक्षिप्त रूपांतरण म्हणजे बे पंच 10 आणि बे 3 6. 5/3 तास ही काय आहे? नवीन वेळ. या नवीन वेळेमध्ये तेच अंतर कोणतं? हे 125 किलोमीटर कापण्यासाठी गाडीचा किलोमीटर प्रति तास किती किलोमीटर प्रति तासने वेग वाढवावा, लक्षात घ्या. या वेळेमध्ये अंतर कापण्यासाठी लागणारा वेग किती याचा पहिले शोध घेत असताना अंतर भागीला वेळ बराबर वेग हे सूत्र आहे. असं केल्यानं आम्हाला नवीन वेग काय सापडतो याचा शोध घेता येतो. अंतर 125 किलोमीटर, नवीन वेळ 5/3 तास, अंतर भागीला वेळ बराबर आपल्याला सापडणार काय तर वेग. मग आता हा बनला सर संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाचे सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद हा अंशामध्ये घ्या, हा गणितीय गुणधर्म. मग 125 कडे जाताना 3 गुणीला आणि छेदस्थानी उरले फक्त 5, 5 गुणीला 25 म्हणजे 125, म्हणजे आता काय उरलं 25 आणि 3 यांचा गुणाकार 25 3 75 किलोमीटर प्रति तास गाडीचा वेग ठेवा लागेल जर का या वेळेमध्ये ते अंतर कापायचं. मग आता गाडीचा वेग किती किलोमीटर प्रति तास न वाढवावा, हे तुमचं जे मुख्य उत्तर आहे प्रश्नाचं लक्षात घ्या. वेग किती वाढवावा, वेग किती किलोमीटर प्रति तासने वाढवावा हा जो तुमचा प्रश्न आहे ना, त्यासाठी या 75 किलोमीटर प्रति तास मधून पूर्वीचा जो वेग आहे 50 किलोमीटर प्रति तास लेकरांनो वजा करा.
मग ही वजाबाकी म्हणजे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. 25 किलोमीटर प्रति तासने वेग वाढवावा लागेल जर का या नवीन वेळेमध्ये ते मूळ अंतर कापायचं असेल. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल. खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. रेल्वे प्रश्न, अंतर, वेळ, वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.